नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले तर शास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर काय करावे, काय बघावे, काय बघू नये ही संपूर्ण माहिती जी आहे शास्त्रानुसार सांगण्यात आलेली आहे आणि तीच मी तुमच्यासोबत सांगत आहे. सगळ्यात पहिले तर आपण सकाळी जेव्हा उठू ना तेव्हा सगळ्यात प्रथम आपल्याला देवांचं जे आहे ना ते आराधना करायची आहे. मन शांत आणि समाधानी, सुख समृद्धी नांदावी त्याच्यासाठी देवाचं नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमचे इष्ट देव आहेत ना त्यांचे नामस्मरण करा. दोन्ही हात छान पद्धतीने जोडून त्यांचं जे आहे आभार माना. आणि त्याच पद्धतीने तुम्ही दुसरी एक गोष्ट करू शकता, ती सुद्धा शुभ मानलेली. तुम्ही तुमच्या आई वडिलांचे दर्शन घेऊ शकता किंवा मग त्यांचा चेहरा जे आहे सकाळी उठल्या उठल्या बघू शकता, कारण ते सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आता दुसरी गोष्ट, अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला सकाळी उठल्यानंतर करायचे नाही ते सुद्धा जाणून घेऊया. सगळ्यात पहिले तर आपल्याला काय करायचं नाही, जेव्हा आपण सकाळी उठू ना तेव्हा आपल्याला कधीसुद्धा किचनमध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा बेसिंगमध्ये घाणेरडे भांडे असतात तर ते बघायचे नसतात. त्याने काय होतं की आपल्या दिवसाचं जे आहे ना त्याच्यावर मोठा परिणाम होत असतो, नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते व आपला दिवस जे आहे ना तो खराब जाऊ शकतो. त्याच्यामुळे वास्तुशास्त्र सांगते की तुमच्या सकाळी उठल्यानंतर तुम्ही कधीसुद्धा घाणेरडे भांडे बघायचे नाही किंवा खरकटे भांडे जर तुम्ही ठेवले असतील तर ते बघू नका. ते अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून तुमच्या नजरेसमोर ते येणार नाही किंवा नजरेत तुमच्या पडता कामा नये, अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता काही कारणास्तव. पण तसं जर सांगण्यात आलेलं आहे की वास्तुशास्त्रानुसार कधीसुद्धा किचनमध्ये किंवा बेसिंगमध्ये खरकटी भांडे ठेवू नये, त्याने मोठ्या प्रमाणात वास्तुदोष जे आहे निर्माण होत असते, माता लक्ष्मी तिथे स्थिर राहत नाही, या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. त्याच्यामुळे अर्थातच आपण रात्री झोपण्याआधीच किचन स्वच्छ केलं पाहिजे आणि त्याचबरोबर रात्री रोज झोपताना आपण जी काही भांडी आहे जेवल्यानंतरची ती स्वच्छ करूनच झोपावी असं वास्तुशास्त्र सांगत असते. त्याचबरोबर पुढचं कोणतं आहे तर पुढचं म्हणजे आपण जेव्हा अंथरुणातच असतो तेव्हा आपण काय करतो की आपली बोटं जे आहे ते बघायची नसतात, ते अशुभ मानण्यात आलेले आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा लगेच तुमची बोटं बघायची नाहीये किंवा ते मुडपायचे नाहीयेत, बऱ्याचशा लोकांना सवय असते, तर हे सुद्धा अशुभ मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी निर्माण होतात व आपल्या आजारी पडण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत आणि ह्या करायच्या नाही आहेत, आवर्जून जे आहे ते टाळायचे आहेत. त्याच पुढील आपण बघणार आहोत की पुढची कोणती सवय आहे. बरेचसे लोक काय करतात की सकाळी उठल्यानंतर जे आहेत ना बोटं मोडत असतात किंवा मग हात पाय जे आहे आपली एक्सरसाइज वगैरे करत असेल तर अशा ठिकाणी काय करतात की बोटं मोडतात. बोटामधून जे आवाज कर्कश निघत असतो ना त्याने नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तरी उठल्या उठल्यानंतर तुम्हाला कधीसुद्धा बोटं मोडायची नाहीयेत. बोटं मोडणं हे खूप नकारात्मक ऊर्जा जी आहे तिथे निर्माण करत असते वातावरणात, त्या घरामध्ये असो किंवा वातावरणामध्ये सुद्धा असली तरी नकारात्मक ऊर्जा जी आहे मोठ्या प्रमाणात वाढते. त्याच्यामुळे अनेक दोष जे आहे निर्माण होत असतात. त्यामुळे तुम्हाला कधीसुद्धा बोटं जे आहे ते मोडायचे नाहीयेत. त्याचबरोबर पुढे काय करायचं नाही तर पुढे तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठला असाल आणि सकाळी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची सावली किंवा कुटुंबातली कोणताही व्यक्ती असो त्याची सावली तुम्हाला अजिबात बघायची नाही. पूर्वीचे लोक म्हणत जात बघा की कधीसुद्धा सावली बघू नये, त्याने माणूस काय होतं की आजारी पडू शकता, असं छोट्या मुलांना सुद्धा सांगण्यात येते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जे आहे जर तुमच्या नजरेत सावली पडत असेल तर अर्थातच ते बघू नका, ती शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. तर घरातले असो किंवा मग तुमचे स्वतःचे असो, ह्या सावल्या जे आहे ते बघू नये. त्याने म्हणतात की लोक जे आहे पूर्वीचे लोक असे म्हणायचे की आजारी पडतात म्हणून. आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आपली सावलीसुद्धा आपण कधी बघितली नाही पाहिजे. त्याचबरोबर आता आपण पुढे बघणार आहोत की सगळ्यात पहिले तर आपल्याला मला असं वाटते की काय करावं, तर सगळ्यात पहिले म्हणजे वास्तुशास्त्र किंवा मग शास्त्र जे आहे ते एकच सांगते की तुम्ही सकाळी उठल्यानंतर देवाचं नामस्मरण करू शकता. मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला एक मंत्र सांगितला होता, तो मंत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर तो मंत्र अगदी सोपा आणि कोणाला सुद्धा जमेल असा मंत्र आहे. तो म्हणजे तो कोणता आहे की ओम जू सा हा मंत्र तुम्ही नक्कीच म्हणू शकता. याने घरातले जे धन असते त्यामध्ये वाढ होते व सुख शांती समृद्धी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्या घरामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही दुसरा मंत्र अगदी सोपा आणि साधा म्हणू शकता, ओम भागरवाय नमः हा सुद्धा मंत्र खूप साधा आणि सोपा आहे. इझिली तुम्ही दिवसातून कधीसुद्धा म्हणू शकता. तुमच्या अगदी कोणतंही काम करताना, आंघोळ करताना किंवा मग देवपूजा झाली असेल, स्वयंपाक झाला असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्यामध्ये म्हणू शकता. खूप फायदेशीर हा मंत्र आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.